चर्चा करा, चर्चेतून तुम्हाला निर्णय नाही पटला तर तुमचं आंदोलन चालू ठेवा. पहिले ऐका रे, नाही नाही काय लावलं पायाळ्या, तुला काय समजतं ते आता येड्या. किती मिटिंगा घेतल्या त्या, काय टप्पर एक ग्रामपंचायतची नाही गेले चाललं आपलं. नाही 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 ऐकून घ्या, मी पूर्ण ऐकल्यावर प्रतिक्रिया दे ना. अजून पोरगी दाखवली नाही, पसंत नाही पसंत नाही पसंत नाही. अबे पाहून घे पहिले. आता मग आम्हाला ते गिरीश महाजन म्हणे का पैसे नाही, आम्ही कसे पैसे आणू? म्हटलं तू जी आर काढ, मार्च मध्ये माफ कर, चालते ना आम्हाला. जी आर काढ ना आता लेखी, बरोबर आहे का नाही? पैसे तो त्या बँकेवाल्याला आम्ही देऊन दे का, हम पैसे दे रहे मार्च में. तर त्यांचा आग्रह, आमचा आग्रह होता का तुम्ही नागपूरला बैठक घ्या, आम्ही नागपूरच्या कलेक्टर ऑफिसमध्ये येतो, तिथं बैठक घ्या. ते म्हणतात बावीस सचिव बोलावं लागेल, बावीस मंत्री बोलावं लागेल आणि इथं ते मिटिंग घ्यावं लागेल. आणि त्यांचं म्हणणं आहे का तुम्हीच जर तिकडे आले तर चर्चा करा, चर्चेतून तुम्हाला निर्णय नाही पटला तर तुमचं आंदोलन चालू ठेवा. पहिले माझं ऐकून घ्या आणि मग अभिप्राय द्या, लक्षात घ्या. आपलं काय होतंय का, आपल्या मागण्या काही एक मागणी नाही आहे, आपल्या बावीस मागण्या, बावीस मागण्याचे बावीस सचिव लागल, बावीस मंत्री लागल आणि हा सगळा ताफा इथं तर बोलावणं शक्यच नाही आहे. मुख्यमंत्री लागल बैठकीला, कारण चर्चेतून आपल्या आपली एक मागणी आहे काय, याला काढा आणि त्याला ठेवा अशी आहे का? याला काढा आणि त्याला ठेवायला मागणी एकच आहे. तिथं काय लगेच दुधात पाणी टाका नाही तर पाण्यात दूध टाका. आपलं कसं आहे, त्याची खीर करावं लागते, मग त्याला घोटा लागतं, मग पेढा करावं काय, दही करावं काय, त्याच्यातलं साय काढावं काय, या अडचणी आहे, लक्षात घ्या. आणि दोनदा मला वाटते मुख्यमंत्र्यांना आपल्याला तिकडे बोलावलं, आपण जाणं झालं नाही आणि आपल्याला जाणं उचितही वाटलं नाही. आता एक गोष्ट सरकारची थोडी बरी अशी आहे त्या बावीस सचिव आणि ते मंत्री असल्याशिवाय आपल्या मिटिंगला अर्थ उरत नाही, चर्चेतून मार्ग निघू शकतं. जसं मागच्या वेळेस आपण अन्नत्याग आंदोलन केलं, त्याच्यातून दोन प्रश्न आपले सुटले. एक काय प्रश्न सुटला का दिव्यांगाचे हजार रुपये वाढले, सहा हजार मागितले तरी हजार वाढले का नाही वाढले. दुसरा, जे गावात घरकुल भेटत होतं ते घरकुल सव्वा लाखाचं होतं, ते दोन लाखाचं केलं. आणि शहरातल्या लोकांना अडीच लाखाचं घर भेटायचं, पैसे भेटायचे, आणि गावातल्याले सव्वा लाख भेटायचे. आता ते दोन लाख पर्यंत आपण त्याच्यात यश प्राप्त झालेलं आहे. त्यावेळेस आपण रायगडला उपोषणाला बसलो, नंतर मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली, बैठकीत आपण ते आंदोलन तिथं थांबवलं होतंय. पण माझं असं मत आहे आपल्याला आंदोलन थांबवायचं नाही.